तुम्ही ऑइल पण हे करता का?
आज इथे जमलेले सर्व सन्माननीय सरपंच महोदय, महिला बंधू भगिनी, तसेच बालाजी पवार आणि आमची पिढी आत्मा, सर्व तरुण मंडळी, सर्वांना नमस्कार. खरं तर आज थोडासा कार्यक्रम शेड्यूल थोडंसं अस्तव्यस्त झाले होती, तरी पण बालाजी पवारजींनी खूप इन्सिस्ट केला आणि आम्हाला पण परवा मी बोललो होतो की नक्कीच तुमच्या मी प्रकल्पाला भेट देईन आणि आज तुमच्या सम सर्वांच्या समक्षाने प्रकल्प पाहणी आपण केलेली आहे आणि स्मार्ट अंतर्गत ऑलमोस्ट जिल्ह्यामध्ये तीस प्रकल्प सँक्शन झालेली आहे आणि त्याच्यापैकी आता गोडन हां ऑलमोस्ट तीस लगभग, त्याच्यापैकी फक्त आता पाच पूर्ण झाले आणि त्याच्यामध्ये पाच पैकी तुमचीच एक आहे आणि ते समोर बसले तरुण मंडळीतली त्यांचे एक आहे.
आणि दुसऱ्या कंपनीकडून प्रोसेस करून घ्यायची.
म्हणजे खरं तर आपण एवढा मेहनत घेऊन तुमच्या जे स्मार्ट साखर त्याबद्दल मी पुन्हा पहिल्यांदा सगळ्यांना मी
हे स्मार्ट आल्यानंतर मग आपण याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर उभा करू शकतो आणि आम्ही जवळपास सव्वा दोन अडीच कोटीचा प्रोजेक्ट रिपोर्ट डी पी आर दिला होता.
ते पण ऑइल
अभिनंदन
त्यात आपल्याला एकशे नाही नाही
ऑइल एक्सट्रॅक्शन
तुम्हाला अभिनंदन
ऑइल नाही सर, फक्त ग्रेडिंग.
हां ग्रेडिंग
आणि आता कसं होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये आता मी
हां, सोयाबीन सीड बनवतो आपण.
बियाणे
रुजू झाल्यानंतर असं चर्चा करत असताना आमच्या जिल्ह्याला उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीनची जे लागवड आहे आणि त्याचे उत्पन्न आहे ते जास्त आहे, त्याप्रमाणे खरेदी केंद्र आहे, साठवणीची क्षमता आहे, तसेच सोयाबीनवर एखादा प्रोसेसिंग करायची असेल तर तेवढ्या प्रमाणाने आपल्याकडे प्रकल्प नव्हता. सगळे आपण लातूर अशा प्रकारचे जे मोठे बाजारला आपण पाठवत होतो. बट आता स्मार्ट आणि महाराष्ट्र शासनचे, केंद्र शासनाची विविध योजनांतर्गत आपण आता आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याच तुमच्या गावामध्ये असा एखादा प्रकल्प आपण उभा करू शकतो. त्याच्यातून स्थानिक शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या माल विकायला जास्त लांब जावं लागणार नाहीये. जवळचेच तुमचेच म्हणजे इथे सगळे एकमेकाशी तुम्ही ओळखता, इथे विश्वास असतात, सो ते ओळखून आणि त्याच्याप्रमाणे आपण इथे सेल करतो आणि त्याच्यातून थोडंसं एक दोन रुपये आपण जास्त कमवतो, ते आमच्या शेतकऱ्यांचे फायदा होणार होणारच आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही असा एक विचार आपण करूया की आता प्रत्येक शेतकरी शेतकरी आणि शेत शेतावर अवलंबून आपण जगतो आणि आपण ते माल विकतो आणि आपण एखादं पीक घेतो. त्या व्यतिरिक्त इतर शेती संलग्न जे ॲक्टिव्हिटीज आहे, उत्पन्नाचे एकच एकमेव स्रोत असं आपल्याला ठेवायचे नाहीये. दोन तीन वेगवेगळ्या सोर्स, उत्पन्नाचे सोर्स आपल्याला ते डेव्हलप करायचे असते, जेणेकरून जर इन केस एखादा वर्षाला जर पाऊस कमी झाला या पाणी कमी उपलब्ध झाला या पाऊस जास्त झाला, सो तिथे आपण पीक नुकसान झाला म्हणून आपला शेतकरी बांधव ते नाराज होऊन बाकी इतर काही म्हणजे कर्जाच्या याच्यामध्ये पडून ते नुकसान करण्याऐवजी आपल्याला म्हणजे थोडंसं बॅलन्स असा अप्रोच घ्यावा लागेल. त्यासाठी शेती आहे, नंतर पशुपालन आहे, दुग्धपालन आहे, गोटा शेड आहे, गोटपालन आहे, रेशीम सारखा असा प्रकल्प आहे. आता इथे बचत महिला भगिनी तुमच्यापैकी पण बचत गटचे पण सगळे सदस्य असणार आहे, तुम्ही सगळे सी आर पी, प्रभाग संघ, ग्राम संघाचे पदाधिकारी असणारच आहे. आता बचत गटामार्फत पण राज्य शासन, केंद्र शासन बऱ्याच योजना आपण उपक्रम राबवतो. आता तुमच्यापैकी लखपती दिदी आपण सगळे ऐकले असेल, लखपती दिदीची नोंदणी आपण झालेली आहे. त्या लखपती दिदी अंतर्गत तुम्हाला जे काही एखादा छोटा मोठा धंदा करायची असेल, आता पवारजींनी छोटे मोठे डाळ मिल प्रोसेसिंग तुमच्या गावामध्ये सेटअप करायची असेल त्यांनी सांगितले, त्याच्यामध्ये पण आता डाळ मिल दहा लाख वीस लाख पर्यंत तुम्हाला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये कर्ज मिळू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पण बँकेकडून कर्ज घेताय, प्रत्येक बचत गटाला दोन लाख, तीन लाख, चार लाख पर्यंत तुम्ही बचत कर्ज घेतो. अशा प्रकारचे जे कर्ज आहे ते घेऊन छोटे मोठे जे धंदे आहे एक एकत्रित येऊन आपण अशा प्रकारचे एक छोटेसे बिझनेस सुरू करूया. तसेच रेशीम सारखा, नंतर आता इथे येताना मला इथे फुल, आता आपण तुम्ही मला याचा सुंदर बुके दिला, आता फुलाची लागवड पण आपण इथे बघितले आणि थोडंसं अग्री टुरिझम, इको टुरिझम अशा प्रकारचे पण आपण एखादा बिझनेस आपण सुरू करू शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त याला जसं संलग्न जे ॲक्टिव्हिटीज आहे, सपोर्टिंग पायाभूत सुविधा आहे. आता आपण या उन्हाळ्यामध्ये या दोन अडीच महिन्यामध्ये आपण आता चार उपक्रम आपण हाती घेतलेली आहे. आता इथे येण्यापूर्वी मी सर्व गटविकास अधिकारी, तहसीलदार, कृषी रेखराची आपण एक बैठक घेतली, व्हीसी घेतली, त्याच्यामध्ये आपण त्यांना चार टार्गेट दिले आहे. आता तुम्ही पण सगळ्यांनी तुमच्या तुमच्या शेतामध्ये केलीच पाहिजे. एक आहे जलतारा. प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये एक एकरला एक जलतारा. जलतारा म्हणजे काही नवीन मोठ्या गोष्टी नाही, छोटासा शोषगड्डा, चार फूट बाय चार फूट आणि सहा फूट खोलीची एक शोषगड्डा. तिथे आपण एक शोषगड्डा बांधूया, तिथे दगड टाकूया आणि पुन्हा एक, एक लेअर वरून टाकूया, जेणेकरून तुमच्या शेतामध्ये काय होते की सोयाबीनचे जे पीक आहे शेतामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी जे उताराच्या जे भागामध्ये पाणी साचतात, त्याच्यातून थोडं पीक नुकसान होतात, पुन्हा आपल्याला पंचनामा करावं लागते. तो उताराचे उतारचा जे भाग आहे तिथे एक शोषखड्डे बांधूया, पाणी साचणार नाहीये आणि पाणी जिरवते, म्हणजे जिरवून अडवून आपण जिरवू शकतो, आपण भूजल पातळी ते पण वाढवू शकतो. तो प्रत्येक शेतकऱ्यांनी, पवारजी तुम्ही पण, सरपंच महोदय जेवढे काही आहे, आपण सगळे युवक मंडळी आहेत, महिला भगिनी आहे, तुम्ही पण तुमच्या माध्यमातून आपण आवाहन करू की प्रत्येक शेतकऱ्यांनी एक एकरला एक शोषखड्डे, त्याला जास्त खर्च येणार नाहीये, पाच साडेपाच हजार, ते पण E G S M R G S मध्ये आपण बांधू शकतो. एखादा कोणी सावकार शेतकरी आहे, स्वतःच्या खर्च पण तुम्ही करा, काय हरकत नाहीये. आपण आता नंतर गाळमुक्त धरण, आता तुमच्याकडे जेवढं काही धरण आहे, आता काल मी पंचवीस कामाला प्रमा दिली, प्रशासकीय मान्यता मी दिलेली आहे. आता लवकरच तुम्ही त्याच्या पुढच्या या आठवड्यामध्ये काम सुरू होणार आहे. सो तलावामध्ये असलेले गाळ आहे, नाली नदी नाल्यामध्ये असलेले गाळ आहे, ते काढून तुम्ही शेतामध्ये पसरवावे, पस-, पसरवण्याची काम करावे. त्याला आता शासन पैसे पण देणार आहे, गाळ काढण्यासाठी पण पैसे, गाळ वाहतुकीसाठी पण पैसे, पसरवण्यासाठी पण पैसे मिळणार आहे. तर तो पण आपण या एक दीड महिन्यामध्ये सगळ्यांनी याच्यामध्ये याचा फायदा पण घ्यावे. या व्यतिरिक्त आपण शेत पाणंद रस्ते, जे शेत पाणंद रस्ता आहे, आता तुम्ही बघा, आता इथे आपण हायवेवर शेत आहे, पण काही शेत आहे इथे इंटिरियर भागामध्ये असतात. आता सगळ्यांना माहिती आहे की इथे शेतमजूर मिळणारे मिळायला पण अवघड झालेली आहे. आता सगळे पाचशे सहाशे रुपये तुम्ही दिला तरी पण शेतमजूर तुम्हाला मिळणार नाहीये. तर त्यासाठी आपण प्रत्येक म्हणजे शे गावामध्ये व्यवस्थित सुसज्जित शेत पाणंद रस्ता असावा, त्याचे मजबूतीकरण कडीकरण करावा, असं आपण आता मोहीम पण आता हाती घेतलेली आहे. तो पण आता ग्रामपंचायतची ना हरकत आणि शिफारस घेऊन आपण आता त्याचे पण आपण काम सुरू करतो. आणि प्रत्येक आपण हे पण सांगितलं की उमेद ती मार्फत कृषी विभागामार्फत इथे आत्मा पिढी आत्मा साहेब आहे, आपण प्रत्येक ग्रामसंघाला एक अवजारे बँक आपण आता करूया. आता परवा पण आपण मीटिंगमध्ये बोलत होतो. आता ड्रोन दिदी तुम्ही असं ऐकलं असेल, प्रशिक्षण झाले का तुमचे?
प्रस्ताव दिलेत सर.
प्रस्ताव दिले, आता लवकर त्याचे प्रशिक्षण होणार पण आहे.
हा. हा.
आपण प्रत्येक ग्रा ग्रामसंघाला एक ड्रोन दिदी, एक ड्रोन देऊया, नंतर बाकी शेत शेताचे अवजार देऊया.
हा.
तुमच्या गावाला लागणारे जे अवजारे आहे ते बाहेर जाऊन भाड्याने घेण्याऐवजी तुम्ही स्वतः तुम्हीच त्यांना पुरवा. त्याला जे काही छोट्या मोठ्या नॉमिनल बा नाममात्र भाड्याचा व्यवहार आहे, तुम्ही तुम्ही ते पण एक बिझनेस मॉडेल आहे, त्याच्यातून तुम्ही तुम्ही कमवू शकता. शेत शेतकरी बांधवांना पण तुम्ही अवजारे आहे तुम्ही देऊ शकता, ड्रोन सारखे, बाकी जे रोटर आहे, टिलर आहे. याच्यानंतर वृक्ष लागवड. आता या पावसाळ्यापूर्वी आणि पाऊस सुरू झाल्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करायची आहे. आता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी पण त्यांच्या शेतामध्ये आंबा बागायत आहे, नंतर शेवगा लागवड आहे, नंतर नारळाचे झाड आहे. कृषी विभागामार्फत हे सगळे आपण तुम्हाला पुरवतो. तसेच फळबाग लागवडीसाठी एम आर जी एसमध्ये याच्यापूर्वी नसलेले जे पीक होती ते पण आता नरेगामध्ये शासनाने सामील केलेली आहे, समाविष्ट केलेली आहे. त्याच्या याच्या व्यतिरिक्त भाऊराव फुंडकर, हा तो पण एक योजना आहे, भाऊराव फुंडकर योजना आहे. नंतर एम आर जी एस योजना आहे, त्याच्यामध्ये आंबा बागा, आंबा लागवड, केळी, द्राक्ष, नंतर ड्रॅगन फ्रूट, असं सगळे जे फळबाग लागवड आहे तुम्ही घेऊ शकता. आणि फळबाग लागवड केल्यानंतर एखादा कोणी शौकर शेतकरी असेल, तुम्ही तिथे अग्री टुरिझम म्हणजे शहराच्या लोकांना थोडंसं गावाला येऊन त्यांनी गावचा अनुभव घेण्यासाठी ते केले पाहिजे. तुम्ही सगळे युवक मंडळी याच्यामध्ये तुम्ही एंट्री केली पाहिजे. म्हणजे त्यांना थोडासा सकाळी आले की त्यांना एकदम तुम्ही गावचे जे चवचे जे एक तुम्ही जेवण त्यांनी पाजवा, नंतर काय गावचे जे काही गोंधळ आहे, साहित्य आहे, म्हणजे त्याच्या ते तुम्ही त्याचा अनुभव द्या. आपलं जे बैलगाडी आहे त्याचा तुम्ही अनुभव द्या. आणि असा बज बिझनेस मॉडेल मी आमच्या गावामध्ये पण बघितला आहे. हे सगळे नवीन उपक्रम आहे, त्याच्यामध्ये आपण थोडासा सहभाग घेतली पाहिजे. याच्यासाठी जे काही प्रशिक्षण आहे, माहिती आहे, मदत आहे, आपण प्रशासनामार्फत तुम्हाला नक्कीच देणार. याच्यामध्ये तुम्ही पण एक पाऊल उचल पुढे ठेवून आम्हाला तुम्ही सहकार करा. आणि असं केलं तर आमचं प्रत्येक गाव शेतकरी समृद्ध होणारच आहे आणि प्रत्येकाचे उत्पन्न आहे. आमचे पण असा प्रयत्न आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये जे काही साधारण साधा शेतकरी आहे, कुटुंब आहे, त्यांचे उत्पन्न आहे ते दुप्पट केली पाहिजे. सो ते शेतकऱ्याला जे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी फक्त शेत शेती एवढंच नव्हे, शेती संलग्न सगळ्या ऍक्टिव्हिटी घेतली केली पाहिजे, जेणेकरून आमच्या गाव तुम्ही स्वतः समृद्ध व्हा, तुम्ही स्व समृद्ध झाला तर गाव समृद्ध होणार, तालुका जिल्हा समृद्ध होणार, आपण पूर्ण महाराष्ट्र समृद्ध होणार. असा एक संकल्प ठेवून आपण पुढे चालूया. आणि पुनश्च आज इथे एक आपण सगळे इथे जमलो जमलेले आहात, याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देऊ इच्छितो. आणि अशा प्रकारचे चांगले उपक्रम आहे आपण पुढे पण चालू ठेवूया असं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.